नमो बुद्धाय, जय भीम, मंगल हो. भिक्खू संघाज युनायटेड बुद्धिस्ट मिशन द्वारा सर्वोदय महाविहार, टिळकनगर, चेंबूर येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो विपश्यनाचार्य यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी अरविंद निकाळजे, संजय कांबळे, नितीन मोरे, सिद्धार्थ काकडे, सचिन भाऊ रोकडे, स्नेहल गायकवाड, तेजस्विनी रोकडे, अण्णा कोटियन, ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे तसेच वसतिगृहाचे अधीक्षक आणि वसतिगृहातील विद्यार्थी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू विपश्यनाचार्य पूज्य भदंत राहुल बोधीजी महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मध्ये झालेल्या ध्वजारोहणाचा हा कार्यक्रम आपण पाहू शकता.
स्वातंत्र्य दिनानिमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रथम पुष्पहार अर्पण करण्यात येईल, त्यानंतर दीप प्रज्वलित करण्यात येईल. मी विनंती करतो रोकडे साहेब, निकाळजे साहेब आणि सर्व भिक्खू संघाने वरती या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. नंतर मी झेंडा करून घेऊ. ठीक आहे, हां चालेल.
Hello hello.
एकोणऐंशी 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 एकोणऐंशी. अथर्वाला द्या माईक बोलायला. ठीक आहे, अथर्व घे.
आज आपल्या भारत मातेचा, भारत भूमीचा अतिशय भाग्यशाली, फारच आनंदमय आणि फार सुख शांती देणारा असा मोठा स्वातंत्र्य दिन, एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. दरवर्षीप्रमाणे आपण सर्वोदय महाबुद्ध विहारामध्ये आपल्या राष्ट्रीय ध्वजाचं त्यांना अभिवादन करून, वंदन करून आपण त्या ध्वजारोहण करणार आहोत. नंतर आपण इतर कार्यक्रम घेऊ.
विपश्यनाचार्यांना की आपण राष्ट्रध्वजाचं रोहण करावं.
या साहेब.
अथर्व ये, अथर्व.
भारत माता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. राष्ट्रध्वजाचा, भारत देशाचा, भिक्खू संघाचा, पंचशिलाचा,
स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
भारतीय संविधानाचा.
अतिशय आनंददायक आजच्या या स्वातंत्र्य एकूण एकोण स्वातंत्र्य दिनाच्या मंगल क्षणी आपण एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा सन्मान सत्कार करून सर्वप्रथम राष्ट्रगीत या ठिकाणी आपण सर्वांनी सामुदायिक म्हणायचे आहे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय, भारत माता की जय. राष्ट्रध्वजाचा, राष्ट्रध्वजाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आजचा दिवस संपूर्ण या भारतभूमीवर, भारतवर्षामध्ये सर्वोत्तम अतिशय आनंदाच्या फार उत्सवाचा असा हा राष्ट्रीय सण आहे, हा राष्ट्रीय सोहळा आहे की ज्या दिवशी आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला पंधरा ऑक्टोबर पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ही आपली भारतभूमी पारतंत्र्यातून, दुसऱ्यांच्या गुलामीतून स्वतंत्र झाली. तो क्षण फारच महत्त्वाचा, आनंदाचा, स्वातंत्र्याचा क्षण आपल्या सर्वांसाठी होता. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारत मातेच्या पुत्रांनी, सर्व आपल्या बंधू भगिनीने फार मोठा त्याग, मोठा संघर्ष वर्षानुवर्षे केलेला आहे. अनेकाची त्यामध्ये आहुती दिलेली आहे. हे सर्व आपल्या या पूर्वज बंधू भगिनींनी जे काही केलं ते तुम्हा आम्हा सर्वांना स्वातंत्र्य या महान अशा स्वातंत्र्याचा लाभ मिळत राहावा. आपले हे मानवी जीवन स्वातंत्र्य उपभोगत मंगलमय, आनंदमय पार पडावं. भारत मातेचा विकास व्हावा, उन्नती व्हावी, प्रगती व्हावी आणि स्वतंत्र विचाराने एकजुटीने संविधान आपण निर्माण करून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान सभेचं अध्यक्षपद, संविधान सभेच्या ड्राफ्टिंग पदाचे अध्यक्ष त्यांना बनवण्यात आलं आणि हे संविधान या भारत भूमीला सुरक्षित ठेवण्यासाठी, भारतात राहणाऱ्या सर्व बंधू भगिनीच्या सुखशांतीसाठी, सर्वांच्या प्रगतीसाठी बंधू भावनेने सर्व लोकांनी राहावं. बंधुता, समता, स्वातंत्र्य, बंधुता या सर्व महान अशा मूल्याचा आपण सन्मान करून भारतातील सर्व लोक मोठ्या गुणागोविंदाने, आनंदाने राहून आपली उन्नती करावी, प्रगती करावी आणि भारत मातेला सर्वोच्च स्थानावर जगामध्ये आपण न्यावं. एके दिवस हा भारत विश्वगुरु होता असा भारताचा जुना इतिहास आहे. आजही आपल्याला भारताचा विश्वगुरु म्हणून मानलं जात असते आणि त्या पदावर आपण विराजमान होत आहोत. सर्व दिशेने भारत आज प्रगती करत आहे. दिवसेंदिवस, रात्रंदिवस आपल्या भारतभूमीवर विकासाचे, प्रगतीचे कार्य आपल्या भारत शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि सर्व प्रांतीय शासनाच्या वतीने मोठ्या प्रगतीपथावर आपण जाण्याचा संकल्प करून वाटचाल करत आहोत. हे तुम्हा आम्हा सर्वांसाठी मोठी आनंदाची बाब आहे, अभिनंदनीय बाब आहे. नेहमीप्रमाणे पंचेचाळीस वर्षापासून आपण सेहेचाळीस सत्तेचाळीस वर्षापासून या ठिकाणी हे ध्वजारोहण करत असतो, राष्ट्रगीत आपण म्हणत असतो. आजही आपण आपल्या सर्व बलिदान ज्या ज्या लोकांनी या स्वातंत्र्यासाठी दिलं त्यांना अभिवादन करून, त्यांचं स्मरण करून आपण राष्ट्रगीत या ठिकाणी म्हटलेलं आहे. आप सगळ्यांनी एक सॅल्यूट करायचे आहे. राष्ट्रगीत पंचशील आपण या ठिकाणी घेऊ आणि नंतर आपला कार्यक्रम संपेल. सर्वांनी प्रथम बाबासाहेबांचं स्मरण करून आपण भीमस्तुती घेऊ आणि नंतर
सकल विज्झं विदुरयानं देवरूपं सुजीव निमलचक्कू गविर्घोष गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजलनेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजानवरा रत्न स्वजन उद्धारा भगवंत अमुचा करा भक्त काजा चौदार संगरी शस्त्रधरिता करी कापला हरी मुरी रौद्र रूपा मुक्ती पथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता जाळिता भक्तिका मार्ग साजा राष्ट्र घटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
सकल विश्वाचा, सकल मानवतेचा कल्याण करणार त्रिशरण पंचशील, जे तथागत भगवान बुद्धांनी प्रत्येक माणसाच्या कल्याणासाठी, त्याच्या उत्कर्षासाठी, विकासासाठी महान जो पंचशीलाचा सद्धम्म दिला, त्याचं आपण स्मरण करून जे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणास ज्ञानाच्या प्रकाशाचा मार्ग, धम्म मार्ग, बुद्ध मार्ग दाखविला, त्यांचं स्मरण करून आपण पंचशील.